नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बहादुरवाडी येथे त्रिमूर्ती गणेश मंडळाची आरती सत्यजित देशमुख भाऊ यांच्या हस्ते. वाळवा तालुक्यातील बहादुरवाडी येथील त्रिमूर्ती गणेश मंडळाची आरती सांगली जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख भाऊ यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. त्रिमूर्ती गणेश मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक कार्य करण्यात येते. तसेच या मंडळाच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी गावचे सरपंच अंकुश कुरणे, उपसरपंच भोजराज घोरपडे, तसेच मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंडळाच्या वतीनं सत्यजित देशमुख भाऊ यांचा सत्कार करण्यात आला. सत्यजित देशमुख भाऊ मंडळांना मार्गदर्शन करताना काय म्हणाले ते पाहू.
आणि म्हणून प्रत्येक आपला असणारा भाविक, प्रत्येक असणारा आपला सहकारी हा अत्यंत मनोभावने आपल्या विघ्नहर्त्याची पूजा करतो, अर्चा करतो. आणि ही दहा अकरा दिवस जे असतात ते मंगलमय अशा पद्धतीचे दिवस असतात. म्हणजे गाणी जर समजा जर सुरू झाली लता दिदींच्या आवाजातली आणि ती गाणी ऐकल्यानंतर सुद्धा आपल्याला अक्षरशः स्वर्गात असल्यासारखं कधी कधी वाटतं. म्हणून आपल्या सगळ्यांना मला अंतःकरणपूर्वक या आपल्या असणाऱ्या गणरायाच्या आगमनाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तसेच भोजराजजी आपल्याला, सरपंच साहेब आपल्याला, आमचे बाळूभाऊ आहेत, इथं उपस्थित असलेले रवीजी आहेत, अन्य असणारे सर्व सहकारी आहेत. रवीजींनी तर मला वाटतं अनेक किती वर्ष उपाध्यक्ष आहे, पस्तीस वर्ष रवीजी उपाध्यक्ष आहे. म्हणजे तुमचं वय मला वाटते सत्तेचाळीस असेल. ते वयाच्या चौदा पंधरा वर्षापासून रवीजी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हिरिरीनं भाग घेत आहेत. आणि म्हणून आज ह्या गावाचा एक अत्यंत वेगळ्या पद्धतीनं चेहरा मोहरा बदललेला आहे.